नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण या देशाच्या अखंडतेवर बोलणार आहोत, कारण या देशामध्ये दोन हजार चौदा पासून भाजपाचं केंद्रातलं जे सरकार आलेलं आहे, त्या सरकारच्या या आतापर्यंतच्या अकरा वर्षाच्या कालावधीमध्ये विकासाचे मुद्दे बाजूला सोडून फक्त हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान या दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे, जातीय द्वेष निर्माण करणे, देशामध्ये विष पेरणे आणि देशामध्येच हिंदू आणि पाकिस्तान असे दोन राष्ट्र या देशात विभागणी करून चालवणे आणि त्याचा फायदा भाजपाकडे ओढून घेणे एवढंच या भारतीय जनता पार्टीला आणि नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोन जोडगोळीला माहीत आहे. या ज्या गोष्टी आहेत ती देशासाठी घातक आहेत हे आता या देशामध्ये राहणाऱ्या हिंदू आणि मुसलमान बांधवांनी ओळखून घेणं गरजेचं आहे, कारण ह्यांना सरकार चालवायचंय, यांना आपल्या पार्टीकडे हिंदूचं मतदान खिचून घ्यायचं आहे. ती कसल्याही परिस्थितीमध्ये आपल्या विरोधकांच्या मध्ये म्हणजे काँग्रेस पार्टीकडे किंवा आपल्या विरोधी पक्षाकडे ते मतदान कसल्याही परिस्थितीमध्ये गेलं नाही पाहिजेत, हा यांचा मुख्य हेतू आहे. नारायण राणे हा व्यक्ती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या सेनेमध्ये वाढले. आता ते त्यांच्या स्वार्थापोटी भाजपामध्ये गेले. त्यांचे चिरंजीव रितीश रितेश राणे हे म्हणतात हिंदूचे मटन शॉप वेगळे, आणि मुसलमानांचे मटन शॉप वेगळे या महाराष्ट्रामध्ये असावे, त्यांची मागणी आहे बघा. आणि या मागण्या करीत असताना देवेंद्र फडणवीस गपचूप बसतात. काय नेमकं या भाजपच्या लोकांना करायचंय काय? स्वतः नरेंद्र मोदी म्हणाले की जर भाजपाला आपण मतदान नाही केलं तर हिंदूंच्या गळ्यातले मंगळसूत्र मुसलमान लोक हिसकावून घेऊन जातील. बघा कसलं विष पेरण्याची पद्धत या भाजपच्या लोकांमध्ये आहे हे आता प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. या देशामध्ये खरंच पाहिलं तर भाजपाचा स्वतंत्र चळवळीमध्ये काही काडी मात्र संबंध नाही, काडी एवढा सुद्धा संबंध नाही. झिरो संबंध असणाऱ्या भाजपने भारताच्या अखंडतेवर बोलावं, भारताची विभागणी करावी, हे भाजपाच्या लोकांना समजत नाही का? नेमकं यांना साध्य काय करायचं आहे? तर भाजपापासून हिंदूची मतांची संख्या कमी झाली नाही पाहिजे, उलट वाढली पाहिजे. हिंदू राष्ट्र बनाएंगे, भारताचा हिंदू राष्ट्र बनाएंगे, हे त्यांची मुख्य मागणी आहे. काय बोलतात यांनाच कळत नाही. बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत एका ठिकाणी म्हणतात, या भारतातल्या हिंदू आणि मुस्लिमचा डी एन ए एक आहे, डी एन ए एक आहे आणि म्हणून हिंदू आणि मुसलमान एकत्र या देशामध्ये नांदले पाहिजेत, ही भूमिका सरसंघचालकांची आहे. आता रितेश राणेंची भूमिका काय? हिंदूचे मटन शॉप वेगळे आणि मुस्लिमचे मट मटन शॉप वेगळे. अहो एवढंच काय, एक तर भाजपाचा नेता बंगालमधला म्हणला की विधानसभेमध्ये असणारे मुसलमानाचे आमदार विधानसभेमध्ये खेचून बाहेर काढले पाहिजेत आणि विधानसभेच्या बाहेर फेकून दिले पाहिजेत. काय परिस्थिती काय? एक लक्षात ठेवा, बॅरिस्टर जिनाची भूमिका घेणारे काय भाजपामधले भाजपचे नेते आहेत. बॅरिस्टर जिनानं पाकिस्तान वेगळा झाला पाहिजेत असं म्हटलं आणि आता भाजपातले काही लोक म्हणतात याच देशामध्ये हिंदू वेगळे असावे, मुसलमान वेगळे असावे. म्हणजे हे कधीपासून चालू आहे? दोन हजार चौदा पासून चालू झालंय. नाहीतर हिंदू आणि मुसलमान या देशामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीने नांदत आहेत, नांदत होते, पुढे सुद्धा नांदत राहणार. कारण भाजपच काही काळात केंद्रातल्या सत्तेमधून पाय उतार होणार आहे आणि म्हणून त्यांच्या पायाखालची वाळू घसरत आहे. आपलं भाजपाचं सरकार आता विसर्जित होण्याच्या मार्गावर आहे. कधीही भाजप सरकार या देशातून जाऊ शकतं. आणि एक सांगतो, या देशामध्ये कितीही सरकार आले, कितीही सरकार गेले, विविध पंतप्रधान झाले, पण त्यांनी काय कायमस्वरूपी पंतप्रधानांची खुर्ची आपल्या ताब्यात ठेवलेली नाही. एक ना एक दिवस भाजप सरकार म्हणजे नरेंद्र मोदी, अमित शहा याचं सरकार जाणार आहे. पण जात असताना हे विष पेरण्याचा प्रयत्न करत आहे. हा प्रयत्न हाणून पाडण्याचं काम हिंदू आणि मुसलमान हम है इंसान ही भूमिका घेऊन काही विचारवंत हिंदूंनी आणि विचारवंत मुसलमानांनी विचार करणं गरजेचं आहे. कशाही परिस्थितीमध्ये भारतात असणारं भाजपाचं सरकार पाय उतार करणं गरजेचं आहे, कारण हे अंधश्रद्धाळू सरकार आहे. शेण खाणार, गोमूत्र पिणार, अंधश्रद्धेमध्ये वेगवेगळ्या प्रक्रिया करणारे, महाकुंभ मेळ्याचं पाणी प्रयागराजचं पाणी हिंदू कट्टर हिंदूवादी असणाऱ्या राज ठाकरे यांनी पिलं नाही. हे मी पिणार नाही, काही संबंध आहे? असं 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 एवढी घाण काढून त्या पाण्यात टाकलेली ती गंगा नदीचे शुद्ध पाणी ए मी नाही पिणार असं झिडकारून टाकलं. इथं कुणाची हिंमत झाली नाही बोलायची. अगर हिंमत असेल तर बोलून दाखवा राज ठाकरे साहेबांच्या विरोधामध्ये, कारण त्यांच्या घरामध्ये प्रबोधनकार ठाकरे जन्माला आलेले आहेत. हे परिवर्तनवादी विचाराचं कुटुंब आहे. शिवसेना ही सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी सेना आहे. त्याच्यातून निर्माण झालेली नवनिर्माण सेना आहे, ते सुद्धा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारी सेना आहे. पक्क लक्षात ठेवा, या देशामध्ये चालायले ते सर्व स्वार्थासाठी चालायलेलं आहे, हे लक्षात घ्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, या देशामध्ये हिंदू आणि मुसलमान हे एकत्र या देशामध्ये नांदत असलेले दिसत आहेत. सावरकर म्हणाले होते, त्यांचा धर्म वेगळा, आमचा धर्म वेगळा, स्वतंत्र रीतिरिवाज वेगवेगळा आहे, म्हणून या देशामध्ये स्वतंत्र जीवन जगण्याचा त्यांना अधिकार आहे. पण पंडित जवाहरलाल नेहरू म्हणाले, हा देश निरपक्ष निरपेक्ष असा देश आहे, कारण भारतीय राज्यघटना निरपेक्ष पद्धतीने राहते आणि या देशामध्ये भारतीय राज्यघटना सर्व जाती धर्मांना घेऊन, ना धर्म ना जात, आम्ही सर्व एक आहेत. अखंड भारत देश आहे, भारत देश राहणार आणि पुढं सुद्धा राहणार, मागे सुद्धा होता. हे पंडित जवाहरलाल नेहरूंची भावना आहे. पण भाजपाच्याच लोकांच्या भाषा अशा का? तर त्यांना भीती आहे, काँग्रेस पक्ष जर सत्तेत आला तर पुन्हा त्या केंद्रातल्या खुर्चीतून काँग्रेस पक्ष कधीच पाय उतार होणार नाही. कारण काँग्रेस पक्ष विचारधारेवर चालणारा पक्ष, सर्व जाती धर्मांना घेऊन सर्व जाती धर्माचा आणि देशाच्या प्रगतीचा विचार करणारा काँग्रेस पक्ष आहे. आणि राहुल गांधी यांना पूर्ण देशानं स्वीकारलेलं आहे. आणि म्हणूनच पंचावन्न असणारे खासदार शंभर निवडून आलेले आहेत, हे भाजपाने विसरता कामा नये. लक्षात ठेवा, यापुढे देशाची फाळणी करणाऱ्या भाजपाला लोक स्वीकारणार नाहीत. धर्मनिरपेक्ष असणाऱ्या देशातल्या प्रत्येक माणसाला घेऊन चालणारा, गरिबी हटावचा नारा देऊन सर्वांच्या हाताला काम देणारा पक्ष काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षाबरोबर असणाऱ्या समविचारी सर्वच पक्षांचा या देशाचा पंतप्रधान होणार आहे. आता भाजपाची उतरती कळा निर्माण झालेली आहे. भावी काळामध्ये भाजप पक्ष हा सत्तेतून पाय उतार होणार आहे, हे नरेंद्र मोदींना सुद्धा माहीत आहे, अमित शहांना सुद्धा माहीत आहे. आणि म्हणून धर्मावर आणि जातीवर बोलून या देशामध्ये हिंदू राष्ट्र आणि पाकिस्तान राष्ट्र असे दोन या देशामध्येच, अंतर्गत देशामध्येच दोन राष्ट्र निर्माण करून हिंदू राष्ट्राचं मतदान आपल्या बाजूला खेचण्यासाठी या सर्व चाली भाजपाच्या आहेत, नरेंद्र मोदीच्या आहेत, अमित शहाच्या आहेत. आणि म्हणून युपी मध्ये योगी आदित्यनाथ काय करतात, किती जातीवाद करतात, या देशामध्ये नरेंद्र मोदी किती जातीवाद करतात, अमित शहा किती जातीवाद करतात. महाराष्ट्रात येऊन शरदचंद्रजी पवारना भटकती आत्मा म्हणण्याची हिंमत या भाजपवाल्या लोकांची.
महाराष्ट्राचा स्वाभिमान असणारे शरदचंद्रजी पवार शेतकऱ्याचा अन्नदाता, शेतकऱ्याचा राजा म्हणून त्यांना ओळखलं जात आहे. मुरब्बी राजकारणी असणारे शरदचंद्रजी पवार राजकारणाचा महामेरू म्हणलं जातं त्यांना. राजकारणातला चतुर व्यक्ती, बुद्धिमान माणूस, खरं राजकारण करणारा माणूस म्हणून त्यांना ओळखलं जातंय. त्या शरदचंद्रजी पवारला भटकती आत्मा म्हणायचं आणि पुन्हा आमची संस्कृती आहे म्हणून त्यांना पाणी प्यायला द्यायचं. साहित्य संमेलनाच्या एका साहित्य संमेलनाच्या मेळाव्यामध्ये त्यांना पाणी ओतून दिलं जातंय, त्यांचा आदर केला जातंय. एका बाजूनं आदर करायचा आणि एका बाजूनं त्यांचा पक्ष फोडायचा. ज्या वेळेस स्वतःवर संकट आलं नरेंद्र मोदीवर, त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं सहकार्य घेतलं. गोध्रा हत्याकांडामध्ये त्यांना जन्मठेप झाली असती, फाशी झाली असती. एवढा मोठा गुन्हा या माणसानं केलेला अवघ्या देशानं पाहिलेला आहे आणि त्यांना वाचवण्याचं काम हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी केलं. हे पूर्ण देशानं मान्य केलेलं आहे, त्यांनी स्वतःही मान्य केलेलं आहे. एका बाजूने हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं संकटकाळी सहकार्य घ्यायचं आणि त्यांच्याच शिवसेनेचे दोन तुकडे करायचे आणि आपला स्वार्थ साधायचा. याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये अखंडतेने नांदणारे सर्व जाती धर्माचे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, हम है सब भाई भाई. आपण बंधू भावनेचं प्रेम या देशामध्ये देतो आणि याच देशाला स्वतंत्र करताना कित्येक मुसलमान काळ्या पाण्याच्या शिक्षेला गेले, कित्येक मुसलमानांनी या देशासाठी जीवदान दिलं, कित्येक हिंदू या देशासाठी मरण पावले, लाखो लोक मरण पावले. त्या चळवळीमध्ये भाजपाच्या सरसंघ चालकांना या चळवळीमध्ये सहभाग घेण्याची मनस्थिती नसेल ते कुठंच भारतीय स्वतंत्र चळवळीमध्ये नाहीत, पण भारताच्या हिंदू राष्ट्र करण्याच्या मार्गावर मात्र निश्चित आहेत. म्हणजे लढायला सर्वसामान्य हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, मरायला देश स्वतंत्र करायला हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आणि आयत्या पिठावर रेगोट्या वडण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, भारतीय जनता पार्टी, आयता राष्ट्र निर्माण केलेल्या या भारताचे पंतप्रधान होण्यासाठी भाजपाचे लोक काय म्हणायचे याला? तुम लढो हम कपडे संभालते हैं, तुम मरो हम कारभार चलाते हैं, तुम शहीद हो जाओ हम पंतप्रधान बनते हैं. हेच म्हणायचं ना? तर हेच तुम्ही पक्क लक्षात ठेवा, या देशासाठी मरणारे शेतकरी, कष्टकरी, गोर गरीब, सर्वसामान्य हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई हे सगळेजण हा देश वाचवण्यासाठी शहीद झालेले आहेत. आणि या देशावर राज्य करणारे, हा देश स्वतंत्र करण्यासाठी कसलंही सहकार्य न करणारे, स्वतंत्र भारताच्या चळवळीत सहभागी नसलेले भाजपाचे सर्वच लोक, शहीद झालेल्या लोकांच्या क्रांतिकारी कार्यावर, आयत्या पिठावर रेगोट्या वडणारे भाजपाचे लोक आहेत. म्हणून भाजपाच्या या भूलथापेला, जातीवादांना, धर्मवादांना वेळीच वळखा. मटणाचे दुकान हिंदूचे असो किंवा मुसलमानाचे असो, खाणारे हे सगळेच आहेत, हे लक्षात ठेवा. ना हिंदू ना मुसलमान, हम है इंसान. आपण माणसं म्हणून या देशामध्ये अखंड राहूया. सर्वांना एकमेकांना गळ्याला गळा लावूया, हा देश अखंड ठेवूया. या देशाकडे दुसऱ्या राष्ट्राची नजर सुद्धा लागणार नाही.
एवढी भूमिका आपण घ्यायची. आपल्या देशातले भाजपाला आपण कधीही उकडून टाकू, पण इतर देशाची नजर आपल्या भारत देशावर पडू नये याच्यासाठी भाजपच्या या विष पसरवणाऱ्या लोकांपासून सावधान राहा, सावध राहा आणि या देशामध्ये धर्मनिरपेक्ष असणारा, भाजपाला ठस्सल देणारा फक्त एकच पक्ष आहे. त्या पक्षाचं नाव आहे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पार्टी. आणि या पार्टीच्या सोबत असणाऱ्या सर्व समविचारी पक्षाने एकत्र यावं आणि भारताच्या केंद्रातली भाजपाची सत्ता हाणून पाडावी, पायउतार करावी आणि त्या जागी सर्वसामान्य गोरगरिबांच्या आणि देशहिता हिताची, देश अखंड ठेवणारी सत्ता केंद्रामध्ये काँग्रेसची आणावी, एवढीच आता सर्वसामान्य जनतेची अपेक्षा आहे. आणि हिंदू आणि मुसलमान हा मुद्दा डोक्यातून काढा. फक्त आपण भारतीय आहात, भारतीय राहूया आणि भारत माता की जय, हिंदुस्तान जिंदाबाद एवढंच म्हणायचं आणि एक राहायचं. भारत देश औद्योगिक क्षेत्रामध्ये महासत्ता बनला पाहिजे आणि जगामध्ये या देशाला सगळ्या जगाने ओळखलं पाहिजे असा देश बनवूया. धर्मवाद पेरणाऱ्या, जातीवाद पेरणाऱ्या भाजपाला उखडून टाकूया, एवढीच आता भारतीय जनतेकडून अपेक्षा. या अपेक्षा ठेवतो, इथंच थांबतो. हे मत सर्व भारतीयांचं आहे. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असेच देशाच्या हिताचे, समाजाच्या हिताचे, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.